नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. नेहमीच सापाचं नुसतं नाव ऐकलं तर माणसांना घाम फुटतो आणि तो अचानकपणे समोर पाहिल्यानंतर व्यक्तीची घाबरगुंडी होते. स्वप्नामध्ये पांढरा साप दिसणे हे शुभ मानले जाते, परंतु झोपेत असताना स्वप्नामध्ये काळ्या रंगाचा साप दिसणे शुभ आहे की अशुभ आपण आज जाणून घेणार आहोत. स्वप्नामध्ये साप दिसणे जीवनातील कोणती घटना दर्शवली जाते ते जाणून घेऊया. नेहमी झोपेत असताना आपल्याला स्वप्न हे पडत असते. आपण स्वप्नात अनेक प्रकारच्या गोष्टी, अनेक वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पाहत असतो आणि ह्या स्वप्नांमुळेच आपल्या जीवनावरती अनेक परिणाम होतात आणि ही स्वप्ने शुभ आणि अशुभ घटनांचा संकेतसुद्धा देत असतात. काही स्वप्न अशी असतात जी स्वप्न पडल्यावरती त्याकडे लक्ष देणे खूपच महत्त्वाचे असते. आपल्याला स्वप्नामध्ये या रंगाचे साप दिसणे खूपच शुभ असते. स्वप्नात दिसणाऱ्या सापांचा रंग आणि स्वप्नांचा अर्थ बदलतो. स्वप्नामध्ये आपल्याला साप दिसत असेल तर त्यामागचे कारण जाणून घेणे आपल्यासाठी खूपच महत्त्वाचे असते. बहुतेक लोकांना सापाशी संबंधित स्वप्ने पडत असतात. त्यामध्ये साप दिसणे अनेक प्रकारे शुभ असते आणि अशुभ संकेत सुद्धा त्याद्वारे आपल्याला भेटत असतात. स्वप्नशास्त्रानुसार जर व्यक्तीच्या कुंडलीमध्ये सर्पदोष असेल तर त्याचा अर्थ असा होतो की ती व्यक्ती राहू आणि केतूच्या प्रभावाखाली आहे. त्यामुळे त्या व्यक्तीला स्वप्नामध्ये सतत साप दिसत असतात. कधीकधी आपल्याला सतत सापांची स्वप्ने पडत असतात आणि स्वप्नांमध्ये काळा साप येणारा वाईट काळ तसेच धोक्याचा संदेश देत असतो. स्वप्नात काळा साप दिसणे म्हणजेच वाईट शकुनाचा संदेश असतो आणि नकारात्मक ऊर्जेचा सुद्धा संदेश असतो. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नामध्ये खूपच लांब आणि मोठा साप दिसत असेल तर त्याचा अर्थ असा होत असतो की त्या व्यक्तीची करिअरमध्ये खूपच प्रगती होणार आहे आणि जर ती व्यक्ती नोकरदार असेल तर नोकरीमध्ये बढती होणार आहे. स्वप्नामध्ये आपल्या हातात काळा साप जर असेल तर या स्वप्नांचा अर्थ असा होतो की आपल्या आयुष्यामध्ये बदल होणार आहेत. स्वप्नामध्ये जर काळा साप आपल्या मागे लागलेला असेल तर स्वप्नशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या मागे काळा साप त्याला दंश म्हणजेच चावायला किंवा त्या व्यक्तीची शिकार करायला त्याच्या मागे धावत असताना दिसला तर तो अत्यंत अशुभ मानले जाते असे ते स्वप्न संदेश देत असते. त्यामुळे आपण आपल्या विरोधकांपासून जे आपले शत्रू आहेत त्यांच्यापासून आपण सावध राहिले पाहिजे, नाहीतर ते शत्रू आपल्याला नुकसान करू शकतात. जर स्वप्नांमध्ये आपल्याला नागांची जोडी दिसत असेल तर त्या स्वप्नाचा अर्थ असा होतो की ते स्वप्न खूपच अशुभ मानले जाते. या स्वप्नांचा अर्थ असा मानला जातो की हे स्वप्न तुमचे नशीब उघडण्याचे संगे संकेत देत आहे. तुम्हाला जर स्वप्नामध्ये सापांची जोडी दिसत असेल तर तुमच्या मनातील इच्छा ह्या पूर्ण होणार आहेत असा त्यामागील संदेश असतो. स्वप्नामध्ये आपण जर काळ्या सापाला मारत असतानाचे स्वप्न पडले असेल तर हे स्वप्न शुभ संकेत देणारे असते. अशा प्रकारच्या स्वप्नांचा अर्थ असा असतो की ज्या व्यक्तीच्या स्वप्नांमध्ये आपण सापाला मारत आहोत असं येत असेल तर ती व्यक्ती लवकरच त्याच्या शत्रूंवरती विजय मिळवणार आहेत हे ते स्वप्न दर्शवत असते. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नामध्ये साप चावताना दिसला असेल तर त्याचा अर्थ असा होतो की तुमच्या जीवनातील परस्पर संबंध चांगले नाहीत आणि तुम्हाला पैशाचे नुकसान होणार आहे. जर स्वप्नामध्ये आपल्याला सर्पदंश झालेला आहे तर तुमची आर्थिक स्थिती ढासळण्याची शक्यता असते. एखाद्या व्यक्तीला स्वप्नामध्ये मृत साप दिसणे म्हणजे याचा अर्थ की त्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये राहू दोष आहे आणि या दोषाचं जर त्या व्यक्तीला निराकरण करायचे असेल तर त्या व्यक्तींनी ज्योतिषांचा सल्ला घ्यायला हवा. तर ही आहेत स्वप्नामध्ये साप दिसण्याची लक्षणे. स्वप्नामध्ये साप दिसण्याची काही लक्षणे शुभ असतात तर काही लक्षणे ही अशुभ असतात. जर स्वप्नामध्ये सतत साप येत असतील तर त्या व्यक्तींनी जोशी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला हवा. एखाद्या व्यक्तीला स्वप्नामध्ये हिरवा साप दिसणे हे खूपच शुभ मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा होत असतो की एखाद्या व्यक्तीला नोकरी मिळेल आणि त्या व्यक्तीच्या व्यवसायातील अडथळे अडथळे दूर होऊ शकतात. स्वप्नामध्ये पांढरा साप दिसणे म्हणजे तुम्हाला लवकरच खूप पैसे मिळणार आहे, तुम्हाला धनसंपत्ती प्राप्त होणार आहे असा पांढरा साप स्वप्नामध्ये दिसण्याचा शुभ संकेत असतो. जर तुम्हाला स्वप्नामध्ये गुलाबी रंगाचा साप दिसला असेल तर त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये एखादी शुभ घटना घडण्याचा संकेत असतो. तसेच चांगली बातमीसुद्धा येण्याचा संकेत असतो. स्वप्नात साप दिसणं हे शुभ संकेत असतो, कारण साप हा धनरक्षक मानला जातो. पण साप चावल्याचं स्वप्न पडत असेल तर आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक नुकसान होऊ शकतो किंवा अनेक प्रकारची संकटसुद्धा येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही सावध राहिले पाहिजे.